रामराम मंडळी, NextGen Farmingवर मी अमोल काकडे तुमचं सर स्वागत करतो. तुम्ही अंबादास मामाला ओळखतच असाल. जवळपास एक महिना झाला असेल आपल्याला व्हिडिओ करून. कधी केला होता आपण तो? 18 ऑक्टोबरला आम्ही व्हिडिओ शूट केले होते आणि त्यामध्ये आम्ही दोघांनाही सांगितलं तुम्हाला की या प्लॉटला भाव येणार.
18 ऑक्टोबर.
काय झाला होता आपला विषय?
हा, 18 ऑक्टोबरला आपण शूट केला होता.
हां,
त्या दिवशी सांगितलं आपण की बा बाजार भाव येणार आहे.
बाजार भाव येणार. म्हणजे जे बाबांनी यांना सांगितलं होतं की tomato लावा, तुमचे tomato ला भाव येणार. माझे व्हिडिओ पहा तुम्ही जाऊन, प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की दिवाळीत भाव पडणार, त्याच्यानंतर भाव वाढणार. आता भाव पहा किती झालेत आणि आता भाव किती दिवस राहणार हा महत्त्वाचा विषय. आता त्या अगोदर तुमचा प्लॉट कधी सुरू होणार आहे?
आपला 25 नोव्हेंबर जवळपास.
आजची किती आहे?
आजची 14.
14, म्हणजे आणखी 10 दिवसात यांचा मार्केटला भाव येणार. आणि आजचे बाजार भाव तुम्ही दिल्लीचे चेक करून घ्या, जवळपास 1200 रुपये स्टँडर्ड भाव आहेत साहूला आणि एक नंबर क्वालिटी. आता लोकलला गिरणाऱ्याला बी भाव 1000 रुपयाच्या क्रॉस झालं जवळपास. तर आता भाव किती दिवसापर्यंत राहतील? यांच्या प्लॉट तर 100% फुल आता हा भावामध्ये आला आहे. पण जवळपास शेतकरी मित्रांनो आता 15 जानेवारीपर्यंत म्हणजे डिसेंबर पूर्ण महिना आणि जानेवारीचा हाफ महिना आपल्याला भाव मिळणार आहेत. हा थोडे अजूनही सांगतो, आता ते भाव जसे आता चढत गेले तर डिसेंबरच्या अखेरपर्यंत थोडे उतारास लागतील आणि 15 जानेवारीपर्यंत भाव आपले कमी होणार. तर आता यांचा 100% परत एकदा आपलं काय लेबल लावायचं <laughs> असं लेबल लावायचं म्हणजे लखपतीचा विषय आहे, पण शेतकरी लखपती झाले तर खूपच छान.
लय बोल.
तर आता इथून पुढं तेवढी एक मात्र काळजी घ्या की ज्यांचे प्लॉट आहे त्यांनी काळजी घ्या. तुम्ही आता प्लॉटची काळजी घ्या, तुम्हाला तर ऑलरेडी मार्गदर्शन चालू आहे श्री गजानन कृषी सेवा केंद्र आणि वडिलांचं आणि आमचं. अजून तुम्ही काय सांगू इच्छिता आता? कारण त्यावेळेस तुम्ही म्हटलं ते खाली कमेंट केल्या होत्या <laughs>
मी मी सांगितलं होतं. हो, खाली कमेंट केलं होतं, कोणी काही बोलतो, काही चालतं, असं चालतं.
काही चालतंय म्हणून
परंतु मी सांगितलं होतं बा कमीत कमी 500 ते 1000च्या दरम्यान भाव राहतील.
विषय झालाच होता, कारण ऑलरेडी व्हिडिओ केला होता आम्ही.
झालाच होता तो तर आता.
त्या दिवशी दोघांना बोललोच होतो की भाव वाढणार म्हणजे वाढणार.
आणि
वडिलांनी गणित करून ठेवलं होतं, यांना बरोबर टाईमवर टमाटे लावा लावले, यांनी लावले, ते ऐकलं आणि आता पहा टमाटा सुरू होणार फुल भावामध्ये. तर काळजी घ्या. आता फक्त एक लक्षात घ्या की लागवड करणारे थोडं टाळायचा प्रयत्न करा, कारण इथून पुढं 2-2.5 महिने माल येत नाही. आल्यानंतर मी सांगितलं त्या तारखेनंतर बाजारभाव पडायला सुरुवात होतील. अजूनही तुम्ही लिहून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि वाढणाऱ्या भावाचे पैसे करा. आणि तुम्हालाही आमच्यातर्फे ऑल the best, सर्व प्रेक्षकांतर्फे. धन्यवाद मंडळी, राम राम.
राम राम.